नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण श्रावणी सोमवारबद्दल व्हिडिओंची एक मालिका सुरू केली. त्याच्यातला पहिला भाग आपण गेल्या सोमवारीच प्रदर्शित केलेला आहे. आणि श्रावणी सोमवारी शिवपिंडीवर काय वाहावे याचा आपण थोडासा अभ्यास करत आहोत, थोडासा त्याचा उहापोह करत आहोत. काही लोकांना पटेल, काही लोकांना नाही पटणार, परंतु आपल्याला विचार करायला काय हरकत आहे. आणि त्या अनुषंगाने आपण मागच्या वेळेस शिवपिंडीवर सत्यम शिवम सुंदरम म्हणजे सत्य, सत्य म्हणजे शिव आणि सत्य म्हणजेच सुंदर, आणि ते सुंदर पिंडीवर व्हावं. आणि ते सुंदर काय तर आपल्याला माहीत असलेलं कर्म, की जे फक्त आपल्याला आणि ईश्वरालाच माहिती आहे, असं हे कर्म आपण शिवपिंडीवर व्हावं असा एक विचार आपण मांडला होता. आणि ज्याप्रमाणे आपण शिवपिंडीवर बेलपत्र वाहत असू, दूध, दही, तूप असेल, त्याच्यानंतर फुलं असतील, धोत्र्याचं फूल असेल, त्याच्यानंतर धोत्र्याचं फळ असेल, बेलफळ असेल, ह्या सगळ्या गोष्टी अर्पण करतो. शिवमूठ जे काय आहे, तांदूळ असेल, मूग असेल, जवस असेल, पांढरे तीळ असतील, जे काय असेल ते अर्पण करतो. आणि ह्याच्याशिवाय काय अर्पण करायचं तर त्याचा आपण विचार करायचा या दुसऱ्या टप्प्यात आज आपण पोहोचलेलो आहोत. आणि मागच्या वेळेस ज्याप्रमाणे आपण म्हणलं की कर्म अर्पण करावेत आणि त्याच्यानंतर आपण पत्रम, पुष्पम, फलम याबाबत विचार करत पुढं आलेलो होतो. तर आता आपण कर्माच्या पुढच्या पायरीवरचा विचार करत असताना आपण विचार असा करायचा आहे की ह्याच्यामध्ये काय काय गोष्टी आहेत. ज्याप्रमाणे आपण बिल्वपत्र, ज्याला आपण बेलपत्र म्हणतो, त्याचे 3 पानं, त्याचं टोक कशा पद्धतीने पिंडीवर व्हायचं, कशा पद्धतीने शिवाला अर्पण करायचं आपण विचार करत आहोत. तर 3 पानं असलेल्या त्या बिल्वपत्राचा जसा आपण विचार करतो की शिवाला हे चालेल का, ते चालेल का, खरं तर हे आपण शिवानेच निर्माण केलेलं आहे, आपण तेच शिवाला पुन्हा पिंडीवर अर्पण करतो. त्यामुळे त्यानेच अर्पण केलेलं त्यालाच अर्पण करण्यात तसा काही फार अर्थ नाही आहे, फार मतलब नाही आहे. तरी पण लोकांच्या भावना असतात, कर्मकांड असतात आणि लोकं त्याच्यामध्ये अडकून राहतात. तर त्या बिल्वपत्राच्या 3 पानाच्या अनुषंगाने आपण जर असा विचार केला की माझ्या कर्माचे 3 पानं आहेत आणि तीन पानं म्हणजे पाप, पुण्य आणि तटस्थता. आता तुम्ही म्हणताल काय कोडितकर तुम्ही हे कसले विषय घेऊन येता, पाप, पुण्य, तटस्थता, बिल्वपत्राची 3 पानं आणि आपण 3 पानं काय अर्पण करायची. तर ह्याबद्दल मी आज बोलणार आहे. तर जिथं पुण्यकर्म चालू आहे, मग ते पुण्यकर्म धर्मार्थ असेल, समाज उपयोगी असेल, सहाय्यार्थ असेल, गोरगरीब वंचितांच्या मदतीसाठी असेल, तिथं जर तुमचा सहभाग असेल, तिथं तुम्ही तन मन धन याने झोकून देऊन काम केलेलं असेल, तुम्हाला जे काही शक्य असेल त्या ठिकाणी अर्पण केलं असेल, तर तो तुमच्या पुण्याचा एक भाग झाला. त्याच्यात तुम्ही मदत केली, श्रमदान केलं, अर्थदान केलं, समयदान केलं, काही वस्तू दिल्या, काही शिधा दिल्या, तर तो तुमच्या सकारात्मक जीवनाचा सकारात्मक पाऊल पुढे टाकल्याचा एक भाग झाला. म्हणजे हे झालं तुमचं पुण्यप्राप्तीच्या दिशेने पडलेलं पहिलं पाऊल किंवा पुण्याचं एक पान त्याला आपण म्हणू. आता हे बिल्वपत्राचं दुसरं पान कुठलं आहे? तर या बिल्वपत्राचं दुसरं पान आहे पापाचं. म्हणजे जिथं पाप घडतंय, जे पाप तुम्ही पाहताय, जे पाप तुम्हाला दिसतंय, त्या पापातून बाहेर पडण्याचा किंवा त्या पापाला प्रतिबंध करण्याचा, रोखण्याचा तुम्ही थोडासुद्धा विचार केला असेल, तुम्ही थोडासुद्धा त्याच्यामध्ये आपला नकार दर्शवला असेल, म्हणजे कोणी पापाच्या प्रवाहात वाहत चाललाय त्याला रोखलेलं नाही, कुठं पापकर्म होतंय, महिलेवर अत्याचार होतोय, गायींना, गुरांना, मुक्या जनावरांना वाहून नेलं जातंय, कसाई त्याचा बळी देणार आहे, ते रोखण्याचा प्रयत्न केलेला नाही, अपघातग्रस्ताला मदत केलेली नाही, गरजवंताला थोडं दान केलेलं नाही, किंवा जिथं कुठे काही तुमच्या मदतीची गरज आहे, तुम्हाला कोणी हाक मारलेली आहे, त्या हाकेला तुम्ही प्रतिसाद दिला नाही, ओ दिला नाही, तुम्ही जाणीवपूर्वक त्याच्यापासून दूर राहिलात, पापकर्मात तुम्ही सहभाग घेतलेला नाही आणि पापकर्माला विरोधही केलेला नाही, ह्यात हे तुम्ही पापाचाच भाग बनलेला आहात. तेव्हा त्या पापाची क्षमा याचना करा. त्या पापाची क्षमा याचना करून ते पापाचं पान शिवपिंडीवर अर्पण करा. म्हणजे बिल्वाची जशी तीन पानं असतात, पाप पुण्य, तशी तुमच्या कर्माची तीन पानं, त्याच्यातली दोन पानाबद्दल मी तुम्हाला सांगितलं की त्या पुण्य आणि पापाचं तुम्ही तिथं वहन करा. पापाचं काय असेल ते शिव बघून घेईल, पुण्याचं काय असेल ते शिव बघून घेईल. आणि ह्या बिल्वपत्राचं तिसरं पान आहे तटस्थता, की मी आलो, जगलो ओझे वाहत वाहत, माझा पुण्यातही सहभाग नव्हता, माझा पापातही सहभाग नव्हता, मी पाप होताना दुरून पाहत राहिलो, त्याला अडवायचा प्रयत्न केला नाही, म्हणजे मी पापाला अप्रत्यक्षपणे मूकदर्शकपणे सहमती दर्शवली आणि जिथं कुठं पुण्य घडत होतं त्यांचा मी दुस्वास केला. हे रिकामटेकडे लोक आहेत, हे देवाचं नाव घेतात, हे देवाच्या कामाचा प्रसार करतात, देवाचं नाव, देवाचं काम लोकांपर्यंत घेऊन जातात, हे लोकांसाठी अन्नछत्र चालवतात, गोरगरिबांसाठी मदत केंद्र चालवतात, त्याच्यावर मी टीका केली, त्याच्यावर टीका टिप्पणी केली, मी तटस्थ राहिलो.
त्याचंही फळ तुम्हाला मिळणार आहे. ते चांगलं आहे का वाईट ते आपला शिव ठरवेल. त्यामुळे बिलोपत्राला जशी 3 पानं असतात तशी आपल्या कर्माची ही 3 पानं, पाप, पुण्य आणि तटस्थता, ती अर्पण करा आणि शिव त्याला काय प्रतिसाद देतोय ते पहा. श्रावणी सोमवारचा पहिला भाग आपण पाहिला. आज दुसऱ्या भागात शिवपिंडीवर काय अर्पण करावे त्याचा आपण विचार करण्याच्या दुसऱ्या टप्प्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. बिलोपत्र तुम्ही झाडाची तोडून घेणार आहात, ओरबाडून घेणार आहात, विकत घेणार आहात, फुलं तुम्ही विकत घेणार आहात, हार विकत घेणार आहात, परंतु हे सगळं त्या ईश्वराच्या सृष्टीतील त्याने निर्मिलेलं आहे. तुम्ही काय निर्मिलेलं आहे? आणि तुमचा जन्मसुद्धा त्या ईश्वरानेच दिलेला आहे. जायचं रिटर्न तिकीट पक्का आहे, तेव्हा तुमच्यासोबत तुमची कर्म येणार आहेत. कर्म अर्पण करायबद्दल आपण मागे बोललो. आता त्या कर्माची 3 पानं, पाप, पुण्य आणि तटस्थता याबद्दल आपण बोलत आहोत. तर तुम्ही कर्म अर्पण करणे आणि बिलोपत्रासम तुमची ही 3 पानं, तुमची माझी आपल्या सर्वांची 3 पानं, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय मला कॉमेंट बॉक्समध्ये नमूद करून जरूर कळवा. आणि श्रावणी सोमवारचे आपण जे हे भाग आणि त्या भागाच्या अनुषंगाने विचार करणं, अभ्यास करणं अनुसरलंय, सुरुवात केलेली आहे, ती सुरुवात तुम्हाला कशी वाटते, तुम्हाला त्याच्यामध्ये काय सहभाग देता येईल हे मला जरूर कळवा कॉमेंट बॉक्समध्ये लिहून. आणि श्रावणी सोमवारच्या या अभ्यासाच्या प्रवासात सामील व्हा. समविचारी मित्रांना, मैत्रिणींना या आपल्या ऑफबीटमध्ये समाविष्ट करून घेण्याचा प्रयत्न करा. आपल्या ऑफबीटमध्ये असेच विषय असणार आहेत की जे विषय तुम्हाला विचार करायला भाग पाडतील. अरे ह्याच्याबद्दल तर मी विचारच केला नव्हता, असा विचार तर कोणी मला दिलाच नव्हता, अशी एक विचारांची दिशा, अशी एक जाणीव, असा एक कोपरा मला कोणी सांगितलाच नव्हता. तर असे हे जाणीवेचे कोपरे, असे विचार प्रवृत्त करायला लावणारे टोचणी आपण घेऊन येणार आहोत. आणि ईश्वराची आराधना कशी करायची, कर्मकांडाने करायची, नमस्कार करून निघून जायची करायची का देवळाबाहेर हात जोडून पटकन निघून जाण्यापुरती करायची, का आपल्या कर्मांचं वहन कसं करायचं, आपल्या कर्मांचा हिशोब कसा लावायचा. कारण कर्म हेच वास्तव आहे, वास्तव हेच सत्य आहे, सत्य हेच सुंदर आहे आणि जे सत्य आणि सुंदर आहे तेच शिव आहे. सत्यम शिवम सुंदरम. आपल्या या व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, ओम नमः शिवाय.